आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. एकच मिशन, एकच मिशन.
हे जर करायचं असेल तर मला थांबवलं का?
नाही सर, आम्ही
माझ्या
सर, आम्ही चुकीचं काहीच बोललो नाही.
मी काय बोललो? मी काय बोललो?
सर, हा आमच्या बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणासंदर्भात निवेदन आहे. आम्ही आपल्या पुढे आपल्या पुढे या आशेनं आलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभर आजपर्यंत एक महिन्यापासून किमान पन्नासपेक्षा जास्त मोर्चे झालेले आहेत आणि आमच्या भावना अशा आहेत की आजपर्यंत आपला स्टेटमेंट आलेला नाही.
स्टेटमेंट असं आहे, एक मिनिट.
किती किती कामगारांनी दिलं?
कोणी गेलं की नाही हा विषय नाही. तुम्ही सामाजिक मुद्दे होऊन घ्यायचे ते आपले आमचा मुद्दा, माझा माझा मुद्दा एवढाच आहे, मी कोणालाही या बाबतीमध्ये काही भूमिका वेळ घेतलेली नाही आहे.
नाही नाही
आमचं म्हणणं एवढंच आहे की सगळं बसवायचं असेल, एकमेकाचे कुठे डिस्टर्ब न करता मागे निघतो का किंवा विषय म्हणजे
नाही सर, आमचं आमचंही सर तोच म्हणणं आहे. एस टी आरक्षणासंदर्भात जे मूळचे आदिवासी आहेत त्यांच्या आरक्षणाला तीळ मात्र धक्का न लावता
ते उमेदवार तो विरुद्ध आदिवासी ते चालू आहे, तिकडं पुढचं विरुद्ध बंजारा वर्सेस आदिवासी.
पण आमची मागणी तर रास्ता आहे सर, गेल्या अठ्याहत्तर
त्यांचा मोर्चा होता आणि आमदारांचा मोर्चा होता.
जसं
मराठा ओबीसी.